जायकवाडी धरण हे मराठवाड्यासाठी अतिशय महत्त्वाचं धरण आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी आणि शेतीसाठी सिंचनाचं मूलभूत साधन म्हणजे जायकवाडीचं धरण आहे आणि इथल्या धरणामुळं मराठवाड्यातील पाणी प्रश्न देखील मिटतो. म्हणून आज जायकवाडी धरण हे मराठवाड्यासाठी अतिशय महत्त्वाचं धरण आहे. या धरणामध्ये आज मितीला किती टक्के पाणीसाठा आहे, वरच्या धरणामधून जायकवाडी धरणामध्ये किती क्युसेक्सने पाण्याची आवक सुरू आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मी हनुमान शेरे. मागच्या अठ्ठेचाळीस ते पन्नास तासापासून nashik, Trimbakeshwar आणि इगतपुरी ह्या भागामध्ये दमदार पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसामुळं या भागातील गंगापूर त्याचबरोबर दारणा धरणामध्ये पाणीसाठा वाढलेला आहे. गंगापूर धरणामध्ये जवळपास पंच्याऐंशी टक्के पाणीसाठा जवळजवळ पूर्ण होत आलेला आहे. त्यामुळे गंगापूर आणि दारणा धरणामधून गोदावरी पात्रामध्ये पाणी सोडण्यात आलेलं आहे. सध्या गोदावरी पात्रामध्ये या दोन धरणामधून पन्नास हजार क्युसेक्सने पाणी गोदावरी पात्रातून जायकवाडी धरणामध्ये येत आहे. त्यामुळे जायकवाडीची देखील पाणी पातळी वाढण्यामध्ये मदत होत आहे. पाण्याचा विसर्ग वाढवल्यामुळं नाशिकच्या रामकुंडामध्ये देखील पुराची परिस्थिती दिसून येत आहे. तेथील दोतोंड्या मारुतीच्या छाताडापर्यंत पाणी आलेलं आहे. ज्यावेळेस हे पाणी डोक्यावरती जातं त्यावेळेस पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज तेथील जाणकारांनी व्यक्त केलेला असतो. आज मितीला जायकवाडी धरणाची पाणी पातळी वाढलेली आहे. त्यामुळं मराठवाड्यातील शेतकऱ्यांना ही दिलासादायक बातमी आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. आज मितीला जायकवाडी धरणाचा पाणीसाठा झालेला आहे. जवळपास चौदा टक्के जवळ हे पाणीसाठा पोहोचलेला आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये देखील अशीच आवक सुरू राहिली तर ही अतिशय आनंदाची बातमी राहील. पाणीसाठा वाढल्याने मराठवाड्यासाठी ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असेल. धन्यवाद.